संभाजीनगरकरांना माझी एवढीच विनंती आहे, आता मोदीजींना चारशे जागा तर द्यायच्याच आहेत, पण तुम्हाला माझा सवाल आहे, या चारशे जागांमध्ये या ठिकाणी संभाजीनगरचा खासदार मोदी साहेबांसोबत असणार आहे का? हा माझा तुम्हाला सवाल आहे. असणार आहे का? असणार आहे का? हा, मग मी तुम्हाला एवढंच या ठिकाणी सांगतो, यावेळी चूक करू नका. काही लोक थेट विरोधात येतील, काही बहरूपीय देखील या ठिकाणी येतील, काही बहरूपीय देखील तयार झाले आहेत. हे बहरूपीय इकडे हिंदुत्वाचं नाव सांगतात आणि तिकडे कॅलेंडर छापतात आणि कॅलेंडरमध्ये जनाब बाळासाहेब ठाकरे लिहितात. असे बहुरूपीय देखील या ठिकाणी मैदानात येण्याची शक्यता आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी खऱ्या अर्थानं आमची संस्कृती, आमचा सन्मान, आमचा देव, देश, धर्म याकरता ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज लढले, आज त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून त्यांच्याचकडनं प्रेरणा घेऊन मोदीजी लढतायत. आणि म्हणून मोदीजींना पाठिंबा देण्याकरता संपूर्ण संभाजीनगर हे आपल्या महायुतीच्या एनडीएच्या पाठीशी उभं करा, एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.